मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर काही दिवसापूर्वीच kajalmaya या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला होता. त्यामधून बिग बॉस मराठी 4चा विजेता अक्षय केळकर याची प्रमुख नायकाच्या रूपात एंट्री झाली होती. दुसऱ्या प्रोमोमधून मालिकेतील आणखी दोन कलाकारांची ओळख पटली, ज्यामध्ये अक्षयसोबत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि अभिनेत्री रुची जाईल या दोन अभिनेत्री प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. रुची जाईल ही अभिनेत्री पहिल्यांदाच या मालिकेच्या रूपाने मालिका विश्वात पदार्पण करत असून ती या मालिकेत पर्णिका या चेटकिणीच्या भूमिकेत दिसणार आहे. आता या मालिकेत आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होत आहे. ती अभिनेत्री म्हणजे प्रिया बेर्डे. kajalmaya या मालिकेत त्या पर्णिकाच्या आईची भूमिका साकारणार आहेत. चेटकीण वंशामधील विलक्षण सुंदर असलेल्या आणि तंत्रविद्येत प्रवीण असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिणीची गोष्ट म्हणजेच kajalmaya ही मालिका. रूपाने सुंदर असलेली पर्णिका कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे. चेटकीण वंश वाढवण्याचं एकमेव ध्येय तिच्या डोळ्यासमोर आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते. याच आपल्या चेटकीण मुलीबद्दल अभिमान बाळगणारी कनकदत्ता ही व्यक्तिरेखा प्रिया बेर्डे साकारताना दिसणार आहे. कनकदत्ताची आपल्या मुलीने म्हणजेच पर्णिकाने चेटकीण वंश पुढे वाढवावा हीच इच्छा आहे. याच हेतूने ते पर्णिकाच्या राक्षसी महत्वाकांक्षेला खतपाणी घालते. तर कनकदत्ता आणि पर्णिका आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी यशस्वी ठरणार का, याची उत्कंठावर्धक गोष्ट kajalmaya या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. कनकदत्ता या भूमिकेविषयी सांगताना प्रिया बेर्डे म्हणाल्या, माझ्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा पद्धतीची भूमिका मी कधीच साकारली नव्हती. कनकदत्ताला पाहता क्षणी धडकी भरते. ती झटकन वेषांतर करते. तिला संमोहन विद्या अवगत आहे. या भूमिकेला अनेक कांगोरे आहेत, त्यामुळे कनकदत्ता प्रेक्षकांना नक्की आवडेल अशी खात्री आहे, असं यावेळी प्रिया बेर्डे म्हणाली. दरम्यान kajalmaya ही मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून दररोज रात्री 10:30 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.